अयोध्येतील राम मंदिर सोहळ्याला राष्ट्रपतींना बोलवा अशी मागणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. अयोध्येतील राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठा ही केवळ राममूर्तीची नाही तर राष्ट्राची प्राणप्रतिष्ठा आहे. देशाच्या अस्मितेच्या प्राणप्रतिष्ठेचा हा सोहळा आहे. काळाराम मंदिरात जी आरती करणार त्या आरतीचं राष्ट्रपतींना आमंत्रण देणार असल्याचंही उद्धव ठाकरेंनी सांगितलं. अटल सेतूच्या उद्घाटन सोहळ्यात अटलजींचा फोटोच दिसला नाही, त्यामुळे राम मंदिराच्या सोहळ्यावेळी राम मंदिरात रामाची मूर्ती दिसेल का याबाबतही शंका आहे अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली.
देशाच्या प्राणप्रतिष्ठेच्या, अस्मितेच्या प्राणप्रतिष्ठेची ही तो क्षण आहे आणि त्याला राष्ट्रपतींना सुद्धा आमंत्रित करावं अशी आमची मागणी आहे. ते करतील न करतील हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही मात्र आज आपल्या माध्यमातून बावीस तारखेला आम्ही काळाराम मंदिरात जाणार आहोत आणि गोदावरीला जी आरती करणार आहोत त्याच्यासाठी माननीय राष्ट्रपती महोदया मुर्मूजी यांना आमंत्रित करतो आहोत. सांगता येत नाही कोणाची मूर्ती लावू शकतील, कारण काल अटल सेतू नाव अटल सेतू पण अटलजींचा फोटोच नाही. त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा.